नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा न्यायालय अहमदनगर, सध्याचं जे आहे अहिल्यानगर यांचं ज्युनियर क्लर्क म्हणजे कनिष्ठ लिपिक या पदासाठी दोन हजार तेवीससाठीची जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती, त्यानुसार जे आहे तर टी सी एसमार्फत जे आहे तर ती नॉर्मलायझेशन पद्धतीने जे आहे तर ती परीक्षा घेण्यात आली होती. आणि त्या परीक्षेमधले जे आहे तर परीक्षेमधले मार्क्स, त्याच्यासोबतच तुमचे मुलाखतीचे मार्क्स, याच्यासोबतच तुमचे शारीरिक म्हणजे सॉरी तुमचे जे व्यावसायिक चाचणीचे मार्क्स आहेत, अशानुसार जे आहे तर तुमची गुणवत्ता यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. अहिल्यानगर लिपिक जे आहे तर त्या पदासंदर्भातली. तर इथं आहे रोल नंबर, ॲप्लिकेशनचं म्हणजे सीट नंबर आहे, कास्ट कॅटेगरी आहे, ल तुमची जी टेस्ट झालेली आहे तर त्याचे मार्क्स आहेत. त्यानंतर तुमचे जे अदर मार्क्स जे आहेत टायपिंगचे, मराठीचे, इंग्लिशचे टायपिंगचे मार्क्स, त्यानंतर तुमचे मुलाखतीचे मार्क्स, असे टोटल मार्क्स मिळून जे आहे तर तर तिची यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अहिल्यानगर जे आहे इथली ज्युनियर क्लर्क या पदासाठीची जी घेण्यात आलेली जिल्हा न्यायालय भरतीची परीक्षा दिली आहे आणि त्याच्यानंतर जे आहे तर त्याच्यानंतर त्यांनी लेखी परीक्षा दिलेली आहे, त्यानंतर त्यांनी टायपिंगची परीक्षा देऊन मुल मुलाखत दिलेली आहे, अशा विद्यार्थ्यांची जी आहे तर ती यादी लावण्यात आलेली आहे. अहिल्यानगर जिल्हा न्यायालय भरती संदर्भातला आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर अशाच प्रकारे इतर जिल्हा न्यायालयाची पण भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात आलेली आहे आणि त्यासाठी जे आहे तर ते ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती घेण्यात आली होती. त्यानंतर त्यांची टायपिंगची जी आहे मराठी आणि थर्टी मराठी इंग्रजी थर्टी फोर्टी अशी, आणि त्यानंतर जे आहे तर मुलाखत अशा प्रकारे जे आहे तर ते फायनल म मेरिट लिस्ट जे आहे तर ते कॅटेगरीनुसार लावण्यात आलेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अहिल्यानगरची जिल्हा न्यायालयाची भरती दिलेली आहे तर त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव नक्की चेक करा. ह्या जे गुणवत्ता यादीचं पी डी एफ आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये पण मी आपली याची लिंक देते, तिथून पुन्हा चेक पण तुम्ही चेकआउट करू शकता किंवा जिल्हा न्यायालय भरतीचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे अहिल्यानगरचं त्याच्यावर जाऊन पण तुम्ही चेकआउट करू शकता. गुणवत्ता यादीनुसार जे आहे तर ती इथं लिस्ट लावण्यात आलेली आहे. याचा फायनल निकाल जो आहे तर तो लवकरच लावण्यात येईल. त्याच्या संदर्भातला अपडेट आल्याच्यानंतर मी नक्कीच तुमच्यासाठी त्याचा अपडेटेड व्हिडिओ घेऊन येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी पण आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि फ्रेंड्स फॅमिलीवरून व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.